नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनेलवरती. मैत्रिणींनो, येत्या गुरुवारी सकाळी उठल्यावरती तुम्हाला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे, ज्याच्यामुळं तुमच्या जीवनातील सर्व अडचणी, संकट, दोष दूर होतील आणि तुमचं दारिद्र्यसुद्धा कमी व्हायला मदत होईल. तर ही कोणती वस्तू आपल्याला खायला घालायची आहे आणि त्याची पद्धत काय आहे आणि कोणत्या वेळी आपण ही गाईला खाऊ घालावी या संदर्भात सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मैत्रिणींनो, चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मैत्रिणींनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण गाईला गोमाता मानतो बघा, आणि या गोमातेच्या पोटामध्ये 33 कोटी देव वास्तव्य करतात असं मानण्यात येतं. तर त्यामुळे आपण अशी कोणती वेळ आहे की ज्यावेळी गाईला हळदीची चपाती खायला दिली तर त्यामुळे आपण श्रीमंत होऊ शकतो. त्यासाठी कोणती गोष्ट आहे जी कधीही गाईला खायला देऊ नये, नाहीतर सर्व देवी देवता तुमच्यावर नाराज होतील. तर असं कोणतं विशेष फळ आहे की जर तुम्ही गाईला चारा म्हणून दिलं तर भगवान श्रीकृष्णांच्या कृपेला तुम्ही पात्र बनता. तसंच मी तुम्हाला गायीशी संबंधित शुभ आणि अशुभ संकेताबद्दल सुद्धा या ठिकाणी माहिती सांगणार आहे, त्यामुळं संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. मैत्रिणींनो, गाईला जर तुम्ही गुरुवारच्या दिवशी सकाळी भाकरी किंवा चपाती, हळद घातलेली भाकरी किंवा चपाती बनवायची आणि ही चपाती आपण गाईला खाऊ घालायची. का खाऊ घालायची? कारण जर तुम्ही या दिवशी गाईला हळदीची चपाती खाऊ घातली ना तर तुमच्या जीवनामध्ये अनेक लाभ झालेले तुम्हाला दिसून येतात असं स्वतः श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे. शास्त्रानुसार सांगण्यात आलेलं आहे. ही गाईला चपाती खायला घातल्यामुळं त्याचे फायदे काय आहेत हे आपण पाहू. हिंदू धर्मग्रंथानुसार पशुपक्ष्यांना अन्नदान करण्याची परंपरा वर्षानुवर्षे चालत आलेली आहे. आता गाईला भाकरी खायला देण्याचं इतकं महत्त्व का आहे याचं कारण म्हणजे शास्त्रानुसार गायीमध्ये 33 कोटी देवी देवता वास करत असतात असं मानलं जातं. आता आपण जेव्हा नैवेद्य अर्पण करतो तेव्हा एका गायीतून रोज 33 कोटी देवतांना आपल्याला नैवेद्य अर्पण करता येत असतो. यापेक्षा मोठं पुण्य काय असू शकतं तुम्हीच सांगा मला. आधी गायीच्या माध्यमातून आपण 33 कोटी देवी देवतांना अन्न अर्पण करायचं, त्यानंतर घरातील इतर सदस्यांनी अन्न खायचं. म्हणजेच काय, जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही प्रत्येक गुरुवारी गाईला तुम्ही खाऊ घालायचं आहे चपाती. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा दोनदा सुद्धा तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. मैत्रिणींनो, लक्षात घ्या, आपल्या गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देव वास करत असतात आणि आपण जेव्हा एका देवाला नैवेद्य दाखवणं आणि त्यापेक्षा जर आपण 33 कोटी देवांना नैवेद्य दाखवला तर त्याचं फळ तुम्हाला 1000 पटीनं जास्त नक्कीच मिळतं. म्हणून शास्त्रानुसार बघा, गाईचं मूत्र देखील सेवन केलं जातं, म्हणजे गोमूत्र, आपण त्याला गोमूत्र म्हणतो, ज्याला आपण गोधन या नावानं सुद्धा बोलतो. बघा, एका गाईची सेवा केल्यानं आपल्याला 33 कोटी देवतांची सेवा केल्याचं पुण्य मिळत असतं. आणि ज्या घरामध्ये गायी पाळल्या जातात ना, त्या पिढ्यांना अनेक अनेक प्रकारचं सुख मिळतं असा उल्लेखसुद्धा शास्त्रात केलेला आहे. मैत्रिणींनो, लक्षात घ्या, जितकी जास्त तितकी आपण गायीची सेवा करू शकतो. तर आपण प्रत्येक गुरुवारी सकाळी सर्वप्रथम गाईला हळदीची चपाती चारून त्याच्यानंतर आपण आपल्या घरातील सर्व सदस्यांनी खायचं आहे जेवण. त्याचबरोबर गाईची सेवासुद्धा आपण करायची आहे. याचा इतकं पुण्य आपल्याला लाभतं ना की त्या कुळामध्ये जन्मलेल्या, आता ज्यांच्याकडे गायी असतात, जे गायी पाळतात त्यांना पुण्य लाभ होतो आणि त्या कुळामध्ये जन्मलेल्या पिढ्यांना संसाराची सर्व सुखसुद्धा प्राप्त होतात. आता भाकरीसोबत तुम्ही अजून एक गोष्ट गाईला खाऊ घालू शकता. तर काय करायचं बघा, भाकरीसोबत आपण थोडासा गूळ गाईला खाऊ घालायचा तर भरपूर पुण्य मिळतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हिवाळा ऋतूमध्ये आपण गाईला गूळ खायला द्यायला हवा, पण उन्हाळा असेल ना तर त्या काळामध्ये आपण गाईला गूळ खाऊ घालू नये. गाईला हळदीची भाकरी द्यावी, पण उन्हाळ्यात गाईला गूळ दिला जात नाही. गाईला गूळ खाऊ घालताना गाय बसलेली असावी, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. उभ्या गाईला आपण गूळ कधीच खायला द्यायचा नाही. तर जेव्हा गाई बसते तेव्हा तिला आपण भाकरीमध्ये किंवा चपातीमध्ये टाकून गूळ, खडा गुळाचा एखादा खायला द्यायचा असतो. तर मैत्रिणींनो, अजून एक गोष्ट, ती म्हणजे सोमवारी आपण भगवान शिवशंकराची पूजा करत असतो. त्याचबरोबर भगवान शिवशंकरांना नैवेद्य सुद्धा आपण अर्पण करतो. तेव्हा नैवेद्य अर्पण करताना आपण एखादी पांढरी वस्तू गाईला खाऊ घालायची बघा, म्हणजे बर्फी, तांदूळ, पांढरे लाडू असे असं कोणतंही एखादी वस्तू असेल तर आपण हे गाईला या दिवशी खाऊ घालायचे आहेत. कारण आपण भगवान शंकराची अतिशय मनोभावे या दिवशी पूजा करत असतो आणि सोमवारचा उपवाससुद्धा आपण करत असतो. तर हा उपवास आपला पूर्णत्वास सफल व्हावा यासाठी आपण गाईला बर्फी किंवा तांदळाची एखादी वस्तू किंवा पांढरा लाडू असेल एखादा, तो लाडू या दिवशी आपण गाईला नैवेद्यामध्ये अर्पण करायचा आहे किंवा गाईला खाऊ घालायचा आहे.
तसंच मंगळवारी तुम्हाला गाईला चपातीबरोबर बेसनाचा लाडू खाऊ घालायचा आहे बघा. याचा पूर्ण लाभ तुम्हाला होणार आहे. कारण का माहिती आहे का तुम्हाला, तर अशा काही व्यक्तींना मंगळ असतो, तर या मंगळ हा शांत होण्यासाठी काय करायचं आहे उपाय, बुधवारी हिरवा चारा म्हणजेच दुर्वा किंवा गवत आपण गाईला खायला द्यायचं. त्याचबरोबर यामुळे काय होतं तर बुध ग्रह आपला शांत होतो, यामुळे गणेशाला सुद्धा आपण प्रसन्न करू शकतो. म्हणून मंगळवार आणि बुधवार या दिवशी तुम्हाला चपातीसोबत बेसनचा लाडू द्यायचा आहे आणि बुधवारी हिरवा चारा म्हणजे गवत गाईला खाऊ द्यायचा आहे. आता जी तुम्ही गाईला हळदीची भाकरी देणार आहात ना, ती तुम्ही उन्हाळ्यात गाईला गूळ दिला जात नाही बघा. तर गाईला गूळ खाऊ घालत असताना एक महत्त्वाची गोष्ट, किंवा चपाती खाऊ घालत असताना ती गाई बसलेली असावी ही गोष्ट लक्षात घ्या. आणि आपण जेव्हा गाईला खाऊ देणार आहे तेव्हा आपण तिला खाऊ दिल्यानंतर तिच्या डोक्यावरून आपण हात फिरवायचा बघा. जेव्हा ती बसलेली असते तेव्हा तिच्या डोक्यावरून आपण हात फिरवायचा आणि त्याच्यानंतर तो हात आपल्या कपाळाला लावायचा. हे एक काम तुम्हाला नक्कीच करायचं आहे. अशा प्रकारे ज्या काही तुमच्या समस्या असतील, दारिद्र्य असेल, त्यामुळं तुम्हाला नक्कीच त्याच्यापासून सुटका झालेली दिसून येईल किंवा हळूहळू तुमचं दारिद्र्यसुद्धा कमी व्हायला लागेल. तर यासाठी सर्व अडचणी आणि संकट, दोष दूर करण्यासाठी हा अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे. या गुरुवारी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. जर गुरुवारी वेळ नसेल तर इतर कोणत्याही दिवशी तुम्ही दान करू शकता. धन्यवाद.